भूमिलेख कार्यालयाच्या सहकार्यामुळं बालिंगे ग्रामस्थांच्या प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न मार्गी लागलाय असं प्रतिपादन आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं. करवीर तालुक्यातील बालिंगे इथल्या ग्रामस्थांना प्रॉपर्टी कार्ड वितरण प्रसंगी ते बोलत होते. कळंबा इथून पुनर्वसन झालेल्या बालिंगे गावातील अनेक लोकांच्या प्रॉपर्टी कार्डवर महाराष्ट्र शासन असं नाव लागलं होतं. गेले कित्येक वर्ष नागरिक स्वतःच्या घरात राहत असताना सुद्धा त्यांच्या नावे प्रॉपर्टी कार्ड नव्हती. त्यामुळं घराशी संबंधित व्यवहार किंवा अन्य योजनांपासून नागरिक वंचित होते. याबाबत आमदार चंद्रदीप नरके यांनी भूमी अभिलेख कार्यालयाशी संपर्क साधून हा प्रश्न सोडवण्याची मागणी केली होती. त्यानुसार भूमी अभिलेख कार्यालयानं ग्रामस्थांच्या प्रॉपर्टी कार्डवर मालक म्हणून रहिवाशांची नावं लावली. या कार्डांचं आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते समारंभपूर्वक वितरण करण्यात आलं. भूमी अभिलेख कार्यालयाच्या सहकार्यानं हा प्रश्न मार्गी लागल्याचं सांगून पुढील काळात लक्ष्मी मुक्ती योजना महिलांसाठी आणायचा प्रयत्न करणार असल्याचं आमदार नरके यांनी सांगितलं. तर गेली अनेक वर्ष बालिंगेतील ग्रामस्थांचा प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न प्रलंबित होता. तो आमदार नरके यांच्या प्रयत्नानं पूर्णत्वास येत असल्याचं जिल्हा भूमिलेख अधीक्षक शिवाजी भोसले म्हणाले. करवीरचे भूमी अभिलेख उपाधीक्षक किरण माने यांनी प्रॉपर्टी कार्डबाबत माहिती दिली. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट अभिजित गायकवाड, अजय वाडकर, नंदकुमार गाडे, राजाराम कोरवी, अण्णासो शिंदे, शामराव कांबळे, रंगराव वाडकर, शिवाजी वाडकर तसंच गावातील पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नियोजन अजय वाडकर, शिवाजी वाडकर यांनी केलं.